मुलांनो, मागच्या भागात आपण पाहिलं की छोटा शिवबा कसा जन्मला आणि आई जिजाऊंकडून कसं शिकत गेला. आता भाग दोन मध्ये पाहूया तोच छोटा शिवबा कसा झाला धाडसी तरुण शिवाजी. शिवाजी आता तरुण झाले होते. त्यांच्या मनात एकच विचार होता, आपलं स्वराज्य हवं. त्यांनी ठरवलं की आता परक्यांच्या राज्यात राहायचं नाही, स्वतःचं स्वतंत्र राज्य उभारायचं आहे. शिवाजी आणि त्यांचे मावळे तोरणा किल्ला जिंकण्यासाठी निघाले. रात्र होती, वारे सुटले होते, पण कोणीही मागे हटला नाही. शिवाजींच्या नेतृत्वाखाली सर्वांनी एकत्र येऊन किल्ला जिंकला. तोरणा गडावर भगवा झेंडा फडकला. जय भवानी, जय शिवाजी. शिवाजी आई जिजाऊंच्या चरणी गेले. त्या म्हणाल्या, माझा शिवबा आता खरा राजा झाला. शिवाजी नम्रपणे म्हणाले, आई, हे तुमच्या शिकवणीमुळे शक्य झालं. संपूर्ण किल्ला आनंदात गाजू लागला. लोक म्हणू लागले, शिवाजी महाराज आमचे रक्षक आहेत. शिवाजी गडावर उभे राहून दूर डोंगरांकडे पाहत होते. त्यांच्या मनात एकच विचार, हे फक्त सुरुवात आहे, अजून स्वराज्य उभारायचं आहे. अशा प्रकारे शिवाजी महाराजांनी तरुण वयात पहिलं शौर्य दाखवलं आणि स्वराज्याच्या प्रवासाची सुरुवात केली. भाग तीन मध्ये पाहूया शिवाजी महाराजांनी पुढचा कोणता गड जिंकला आणि आपलं साम्राज्य कसं विस्तारलं. पुन्हा भेटूया एका नवीन गोष्टीसह.